तर आज गाडीला सुट्टी घेऊन आलो आज गण मंदिरात पाया पडण्यासाठी.
चालले.
हा चला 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 चला
किती सीन येतो इथं? इथं गेलाय काय? चला.
चल आलो मी. चल चल तू चल. हा नाही कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे हरे. आज गर्दी कमी का आज?
उशीर झाला ना.
सर मागे सरक.
आ, किती गाडी चालली, ती गाडी चालली वेळ असते का? पप्पा, आमच्या तिघांचा फोटो घ्या, शरूचा आणि माझा, बाळाचा, मम्मीचा साईड.
हा हाय असं थांबा, हाय असं थांबा, मी फोटो काढतो.
समोर थांब. समोर समोर नीट थांब.
जवळ नाही ते, लय लांब मंदिर आहे ते.
नाही, आपण वेळ करून घेऊ. हे बघ, पडदा लावला त्यांचं हे तिथे हे झालं. नैवेद्य दाखवलं का? बंदच झाला अजून आठ वाजले ना. चला.
चला चला पप्पा, चला चला लाव.
चले चला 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 दिओ हे चल.
माझा पण झाला ना, माझा एकटीचा झाला ना.
थांब सर्व लिहून दे, थांब.
हा चल. ओ my God. चला आता आम्ही थांबलो तर रांगेमध्ये प्रसाद घेण्यासाठी. जायचं. आता प्रसाद घेतला आम्ही. आमचा सिद्धू खायला बघतोय पण त्याला काय द्यायचं नाही अजून.
अरे उपलन ना
अं, पडत असतो ते.
दादा, खावा तुम्ही.
चला
काय हे?
आता मी निघालो घरी. सुरू अजून रुसून फुगली ती, म्हणते दुसऱ्या मंदिरात जायचं अजून एक. ए उषा, शिरू का म्हणते अजून कुठेतरी जायचंय. आता फु- रुसली ती, त्यामुळे एकटी एकटी पळायला लागली पुढं. आता आणणारच नाही नेक्स्ट टाइम तिला, आणणारच नाही मी कुठंच. तर चला मित्रांनो, आता चाललो मी घरी आम्ही. चला बाय. आता हिचं समजूत काढ लागेल, काहीतरी गोड बोल लागेल तिला, नाही तर घरी जाऊन पुन्हा रडन. चला.